अमरावतीच्या बडनेरा येथील प्राध्यापक राम मेघे College of Engineering and Management, Badnera येथे राष्ट्रीय सेवा योजना, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती आणि जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण कक्ष, सामान्य रुग्णालय अमरावती तसेच जिल्हा स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र संघटना अमरावती आणि रेड रिबीन क्लब, प्राध्यापक राम मेघे College of Engineering and Management, Badnera यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अमरावती जिल्हास्तरीय रेड रिबीन क्लब प्रश्नमंजुषा स्पर्धेद्वारे HIV AIDS आणि कोविड-19 बाबत जनजागृती स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन इलेक्ट्रॉनिक सेमिनार हॉल येथे करण्यात आलं. या कार्यक्रमाला अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष अमरावती, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MS Ali, doctor Prakash Shegokar, doctor Suyoga Panat, प्राध्यापक आशिष सायवान, कार्यक्रम अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय अमरावतीचे समुपदेशक प्रमोद मिसाळ, दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयाचे समुपदेशक चंद्रकांत हिरोडे, जिल्हा रुग्णालय अमरावतीचे समुपदेशक श्याम वहाने, अमरावती ART सेंटरचे समुपदेशक किशोर पाथरे, ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे येथील समुपदेशक अमित बेलसरे, ग्रामीण रुग्णालय चांदूर बाजारच्या समुपदेशिका राजश्री अतकरे, उपजिल्हा रुग्णालय अचलपूरचे समुपदेशक प्रवीण पिंजरकर, ART Amravati सेंटरचे डेटा मॅनेजर प्रवीण म्हसाळ, डॉपकू अमरावतीचे ऑफिस असिस्टंट लोकेश पवार, डॉपकूचेच दामोदर गायकवाड, दिनेश गोहत्रे यांनी अथक प्रयत्न केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील बहुतांश विद्यार्थी उपस्थित राहून राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.